नमस्कार, मी पल्लवी चनगडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्राचा. वालचंद नगर पोलीस स्टेशन तर्फे विद्यार्थ्यांना संरक्षणाचे धडे. उरण आणि बदलापूरमधील घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून शैक्षणिक विद्यार्थ्यांना लैंगिक अत्याचारापासून संरक्षण करण्याच्या जनजागृतीचे अनेक धडे देण्यात आले. इंदापूर तालुक्यातील वालचंद नगर पोलीस स्टेशन तर्फे इंदापूर तालुक्यातील अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना लैंगिक अत्याचारापासून कशा प्रकारे संरक्षण करता येईल आपले, तसेच कायद्याची माहिती अनेक विद्यार्थ्यांना देण्यात आलेली आहे. अपराध प्रतिबंधक कायदा, कौटुंबिक हिंसाचार कायदा, विनयभंग, ऑनलाईन फसवणूक, डायल एकशे बारा, मोटार वाहन कायदा, निर्भया पथक, महिला सहाय्यता कक्ष, महिलांच्या सुरक्षा संदर्भात माहिती अशा अनेक कायद्यांविषयी मार्गदर्शन केले आणि विद्यार्थ्यांसोबत संवाद साधून त्यांच्या शंकांचे निरसन केलेले पाहायला मिळाले. इंदापूर तालुक्यातील भवानीनगर छत्रपती हायस्कूल, वालचंदनगर वर्धमान विद्यालय, बीसीए हायस्कूल व लासुर्णे येथील नीलकंठेश्वर विद्यालय आणि कळंब ज्युनियर कॉलेज तसेच जंक्शन मोहोळकर कॉलेज आणि शेळगाव येथील मुक्ताई हायस्कूल अशा अनेक हायस्कूल व कॉलेजमधील विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना वालचंदनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार ठुणगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रतिलाल चौधरी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घेऊन दे मला, चार हजाराचा घेऊन दे, काहीच गरज नाही मोबाईलमध्ये. आणि मोबाईलचा जास्त वापर करायचा नाही. लक्षात आलं का? एक प्रकरण होतं इंस्टाग्राम, एका मुलांनी समजा सहज असा पिस्टल दाखवला तर त्याला दंड बसला आणि तो आता शिक्षा भोगत आहे. तसं कुठलाही वाढदिवस असो, वाढदिवसाला गेलाय तिथं तलवारीचा केकने कापलाय, चाकूने केक कापलाय आणि त्या ठिकाणी तुम्ही तिथं हात बांधून गेलाय मित्र आहे म्हणून, आणि जर ती जर तुमची कारवाई व्हिडिओ कॉल जर व्हायरल झाला तर ती इंस्टाग्राम असो फेसबुक असो त्याच्यावरनं तो येत असतो. तसं तो चार वर्षानंतर तो इंस्टाग्राम झाला, त्याला शिक्षा झाली. तसं ह्या पद्धतीची सुद्धा आता कोयता, चाकू, तलवार वर्गमित्रासंग कोणी कोणासंग जाऊ नका आणि त्याच तसल्या भानगडीत पडू नका. कुठे असला तर आम्हाला सांगत झाला, आम्ही त्याच्यावर कारवाई करणार. आणि कारवाई केली म्हणजे अतिशय कडक कारवाई ती. आलं लक्षात? तर अशा दृष्टिकोनापासून सर्वांनी तुम्ही सावध राहायचं. आपले आईवडील जी काय अडीअडचणी असतील, सामाजिक कौटुंबिक तुमच्या अडचणी असेल, आमच्यापर्यंत सांगा, सरांपाशी सांगा, आमचा नंबर आहे सरांकडं. कुठलीही काय असू द्या, एखादी मुलगी जरी समजा वाडी वस्तीवरची असेल किंवा एखादा मुलगा मोटरसायकल मागणं चक्कर मारत असेल वारंवार तर त्या मुलींनी काम आहे सांगायचं, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती वर्गात येईल, चल तुझा आज चुलत्याचा ॲक्सिडेंट झाला, चल तुझ्या मामाचा आईवडिलांचा नातेवाईकाचा ॲक्सिडेंट झाला, तुला बोलावलंय. शाळेतल्या मास्तर सरांना किंवा शिक्षिका मॅडमला सांगितल्याशिवाय बाहेर पडायचं नाही. ही शिक्षक किंवा मॅडम खात्री करतील, नक्की तुझा चुलता आहे का, वडील आहे का, कोणाला बोलता कोणाला फोन करत्याल, त्या त्या वेळेलाच तुम्ही फक्त बाहेर जायचं. आलं लक्षात? अनोळखी व्यक्तीपासून सावध राहायचं. तुम्हाला आता तुम्ही ऐकत असाल चित्र विचित्र बातम्या, एखाद्या बस स्टॉपवर किंवा बस स्टँडवर गेला, एखादी महिला तिथं असतात, धर तुला पोरी खायला, धर तुला मुला तुला खायला, आणि मग त्या पद्धतीची ती चॉकलेट देतात. ओरिजिनल चॉकलेट ती खातात आणि डुप्लिकेट चॉकलेट औषधाची गुंगीच असेल ती तुम्हाला देतात. पंधरा वीस मिनिटांनी मैत्रीण निघून जाते आणि ती तिथं गुंगीतच थांबत असते. जे त्याला घरी जायची गडबड असती आणि मग अशा मुलीला इष्टीत घेऊन जात्यात आणि पटांगण असले की त्या पाठीमागं एक गाडी असती आणि त्या गाडीतनं मग खाली उतरावते, कंडक्टरला म्हणते आमचं थांबा तिकीट राहिलं, चुकलं आमचा, आम्हाला दुसऱ्या इष्टीने जायचं, ती नजर चुकीने आम्ही त्या इष्टीत बसलो. आणि मग कंडक्टर खाली उतरवतो, इष्टी निघून जाती, पाठीमागं दुसरी गाडी असती, त्या गाडीमध्ये तुम्हाला घेऊन दुसऱ्या ठिकाणी देशामध्ये नेऊन विकलं जातं. असं एक प्रसंग आहेत आणि घडलेले आहेत. अशासाठी सुद्धा आपण अनोळखी व्यक्तीपासून कुठलाही इसम असला तर आपला आई वडील आणि गुरुजन वर्ग असेल त्यांनाच फक्त ओळख द्यायची, किंवा शेजारचा चुलत भाऊ नातेवाईक असेल तरच. बिलकुल अनोळखी व्यक्तीपासून मुलगा असो, मुलगी असो, अपंग कुणीही असो व्यक्ती, त्याला अजिबात ओळख द्यायची नाही. तर तर आपलं जीवन आहे आजच्या परिस्थितीत.